अश्विन सोनार, नंदुरबार.
रवींद्र नुकते, नंदुरबार.
राजेश कासार, नंदुरबार.
मी राकेश जैन, नंदुरबार.
जिग्नेश चौधरी, नंदुरबार.
रोहित संजय चौधरी, नंदुरबार.
प्रदीप चोपडा, नंदुरबार.
माझे नाव आनंद चौधरी, नंदुरबार.
भ्रष्टाचार जास्त.
पहिले काय मिळायचं नाही, रस्त्याच्या, पाणीच्या, अजून तुम्हाला म्हटलं ज्या योजना होत्या त्या पूर्ण योजना मिळायच्या नाही.
खूप बिकट परिस्थिती होती.
दवाखान्याची व्यवस्था व्यवस्थित नव्हती, रस्ते नव्हते.
सर्व घोटाळेबाज सरकार होती ती 14च्या पहिले.
14च्या पहिले तर सर्व बेकारीच होती, मारामारी, लुटालुटी त्यांनी बस सर्व आवराचेच पैसे, आवराचे मंत्री संत्री सर्व करोडपती अब्जोपती झाले, पब्लिककडे काही पाहिलं नाही त्यांनी.
नंदुरबारमध्ये काय काय डेव्हलपमेंट झाला गेल्या 10 वर्षात?
एकदम रोजगार जरा चांगला भेटला थोडा, हे ते जी गरिबी होती थोडी कमी झाली.
देशामध्ये नव्या नव्या रेल्वे चालू केल्या, रोड पासून रोड मॅक्सिमम चांगले देशामध्ये, एअरपोर्ट किती बांधले.
काम आता रोडचे काम झाले आपले, बाकीचे काही गव्हर्नमेंटचे काम आहेत ते झालेले आहेत. आता आमच्यासाठी काही कामं आता येऊन राहिले आमच्या.
चांगला काम म्हणजे सगळं चांगलं दिसत आहे. रस्ता चांगला दिसतोय, व्यापाऱ्यांना बी चांगलं आहे, डिजिटलमध्ये चांगलं आहे सगळं.
आता लोकांना एक कुठेही गेले तर स्वतंत्र तो राहू शकतो. महिलांनाही आता भीती राहिली नाही, सर्वांना प्रोटेक्शन भेटत आहे.
त्या 2-3 एम्स होत्या, आज 14-15 एम्स आहे.
सर्व काम केले ना, रस्ते बघून घ्या तुम्ही. हे किती 10 वर्षापासून फ्रीमध्ये अन्न देत आहे, अजून काय पाहिजे जनतेला?
तिकीट लागत नाही, आता तिकीटमध्ये जातोय मनुष्य, लेडीजला आता तिकीट आहे, सर्व सुविधा आहे, चांगली सुविधा आहे.
रेल्वेची सुविधा चांगली होऊन गेली, बस स्टँड चांगले होऊन गेले, बस स्टँड नवं झाले आपले, छत्रपती मल्टी स्टेट हॉस्पिटल बनवलं, पाण्याची व्यवस्था चांगली आहे, दवाखाने फ्री केले सर्व काही.
कोणत्या कोणत्या योजना तुम्हाला मिळते?
हा, गरीब लोकांना मिळतंय, उज्ज्वला ग्लास मिळतोय, हा मिळालं, राशन मिळतंय,
सर्व योजना मिळत आहे फ्रीमध्ये, रेशन मिळत आहे, आयुष्यमान कार्डाचा लाभ घेतला, सर्व योजना मिळतात. सुकन्या योजनेचा लाभ घेतला, आता मुलींना फॉर्म भरलेला आहे, सर्व लाभ घेतला.
घरकुलचे पैसे आले, घरकुलचे पैसे आले.
स्वावलंबी योजना, जे उज्ज्वला गॅस, म्हणजे हात लारीवाल्यांना कर्ज वगैरे, जे स्वतःहून काही करू शकतात बुवा असं. या योजनेनं मला व्यवसायाला फायदा झाला. मला हात लारीवर मला कर्ज मिळालं, ते मग व्यवसायासाठी मदत झाली माझी. लहान जे हात लॉरीवाला मदत करणार त्यांच्यासाठी मदत वगैरे भेटत आहे. त्या
रेशन फुकट दिले आहे, इतर गोष्टी फुकट केलेले ते चांग योग्य आहे. घरकुल आहे, मग अजून ते काय उज्ज्वलाचे आहे, गॅसचे आहे, उज्ज्वला गॅसचे बी भरपूर सुविधा मिळाली. हे तर PM किसान दर 6 महिन्यांनी पैसे येतात आम्हाला.
किती पैसे येतात?
6,000 रुपये येतात.
हॉस्पिटल्स वगैरे 5 लाखाचा आयुष्यमान विमा सगळ्यांसाठी आहे. हां, मी पण केलेलं आहे. आणि आता वृद्धांना वगैरे सगळ्यांना बसमध्ये, ट्रेनमध्ये व्यवस्था मिळते.
अन्नधान्य फ्री मिळतं, दवाखान्यामध्ये काही लागत नाही फी, औषधी वगैरे चांगली मिळतात भरपूर.
काय ह्या सरकारने काय केलं मोठं देशासाठी?
देशासाठी मोठं म्हणजे राम मंदिर बांधलं, मग 370 कलम रद्द केला, जे काही मोठे मोठे जे प्रश्न पेंडिंग पडले ते ते लागू केले.
आता कसं आहे, त्यांचं सरकार चांगलं चालवत आहे आणि आम्हालाही चांगलं उत्पन्न मिळत आहे.
सगळ्यात मोठं म्हणजे राम मंदिर झालं.
भारताच्या बाहेर सुद्धा देशाची प्रगती चांगली आहे आणि नाव चांगलं आहे, एकदम बेस्ट आहे. सगळीकडे विकास बघा ना, अगोदरची पोझिशन काय होती 2014च्या पूर्वी, आज रोड रस्ते सगळ्यांना सुविधा मिळते, गरिबांना अन्न धान्य वगैरे सगळं मिळतं, औषधी वगैरे जे बी पाहिजे सगळ्यांसाठी एकदम व्यवस्थित होत आहे.
काय वाटते तुम्हाला हे सरकारबद्दल?
ही सरकार एकदम सुंदर आणि चांगली सरकार आहे. या सरकारने जे काही कामं केलं आहे ते पूर्ण विश्वाला, पूर्ण जगात आता प्रसिद्ध झालेलं आहे आणि या सरकारवरच आता विश्वास ठेवणं आवश्यकता आहे.
देशासाठी योग्य आहे, सगळ्यांसाठी योग्य आहे.
चांगले दिवस आले आहे आता.
14 नंतर तर 10 वर्षापासून एकदम बढिया आहे. सर्व सुखी लोक आहे, गरीब लोकांना मदत आहे, वयस्कर लोकांना मदत आहे, दवाखान्याची मदत आहे, सर्व मदत त्यांची चांगली आहे.
हे सरकार एकदम चांगलं, सर्वात चांगलं बेस्ट सरकार आहे, अप टू डेट.
निवडणूक आहे लोकसभेची, काय वाटते तुम्हाला कोण निवडून आलं पाहिजे?
आमच्या इथं तर भाजपच निवडून येईल 100%.
मोदी सरकार तर येणार.
मोदी येणार आहे, 400 पारचा आकडा करून येणार.
यायला पाहिजे ना, मोदी सरकार यायला पाहिजे.
मोदी है तो मुमकिन है, बाकी सब कुछ नामुमकिन है.
बस येतीलच, 400 पार होईलच मोदी.
मोदी सरकार येणार आहे, 400 पार.
BJP सरकार एकदम फुलमताने येईल मोदी सरकार.
हो, 400 पार.
नंदुरबार मधून कमळाचं बटन दाबा आणि मोदींना विजयी करा.